आज आपण इथं जमलेलो आहोत त्याचं कारण असं आहे की आपण आपल्या हक्काच्या न्यायाच्या मागणीसाठी इथं जमलेलो आहोत.
दोन्ही बाजूला फार जोरात सुरू आहे.
आज आपल्या इथं अजून काही बंधू भगिनी इथं उपस्थित झालेले नाही, त्याचं कारण असं आहे की त्यांच्यावर कोणत्या बहाणाप्रमा बहाने दबाव आहे त्यांच्यावरती.
अन्यायाला वाचा फोडण्यासाठी
कोण ट्रेनिंग मध्ये अडकलेले आहे, कोण शिक्षणाचा आता सुरू झालेला आहे त्याच्यामध्ये अडकलेला आहे.
जुलमी सरकार आणि जुलमी सत्तेविरुद्ध
मला सांगावं असं वाटतं, आज मला उशीर झाला की मी खाडेसर येत असतानाच मला खाडेसर येत असतानाच फोन येत होते ऑफिसचे, आणि ते फोन कशाने येत होते, काम चालू आहे तुम्ही कुठं आहे.
एल्गार पुकारण्यासाठी आणि हक्क मिळवण्यासाठी आलेले या मंचावर या कार्यक्रमाचे आयोजक
आता आम्ही यांना आम्ही सगळं सामूहिक रजा देऊन आलेलं आहे, तरी पण बोललं जातं की तुम्ही कुठं आहे.
आमचे सहकारी सिद्धार्थजी हत्यामोरे, तुम्हाला पाठिंबा देण्यासाठी आलेले
म्हणजे याचा अर्थ असा आहे की कुठं ना कुठं तर होत असते आणि आपल्यावर टाकून काम केलं जातं.
सन्माननीय आमदार राहुल पाटीलजी, दुसरे आमदार आमचे खरातजी, सर्व आदरणीय भंतेजी
आणि आज बघा, जे काम आपण करत आहे कामाच्या मानानं आपल्याला मानधन आहे का बघा, विचार करा. गेली आठ वर्ष एक रुपया सुद्धा आपलं मानधन वाढ झालेलं नाही. मग आपण ह्या
आणि उपस्थित माझ्या महाराष्ट्रातून आलेल्या सर्व बांधवांनो, भगिनीनो आणि तरुण मित्रांनो,
आपण जे आता खचत जे आपण काम करत आहे काही अर्थच नाही. आज जे आपण याच्यामध्ये आज या धरणे आंदोलनामध्ये आज उपस्थित झालेलो आहे, हे का उपस्थित झालेलं आहे की आपल्याला दाखवायचं आहे,
परभणीची घटना
शासना शासनापर्यंत दाखवायचे आहे की आपल्या गरजा काय आहेत, आपल्या अडचणी काय दाखवायच्या आहेत.
या देशामध्ये लोकशाही
आज आपलं वय किती झालं बघा, आज काही मोठ्या येण्यासाठी त्रास पण झाला असेल.
संपवून हुकुमशाही आणायची आणि हुकुमशाही आणून या देशातील सर्वसामान्य माणसाला, दलित, आदिवासी, शोषित, पीडित बहुजनांचा आवाज दाबून टाकायचं षडयंत्र त्या परभणीतून रचण्याचं काम सुरू झालेलं आहे.
आज काही लोकांच्या घरी आई वडील म्हणजे इतकं म्हणजे अडचणी झाल्या असतील की औषधाला आपण काय म्हणतो खर्चाची सोय सुद्धा नसेल. आपल्याला माहित आहे कुठलं मेडिक्लेम आपल्याला नाही. त्याचप्रमाणे मुलांच्या शिक्षणासाठी शिक्षणासाठी जर आपण शिक्षण घ्यायचं म्हटलं शिक्षणासाठी आपली तेवढी ऐपत नाही, इकॉनॉमिक आपली आज कंडिशन नाही.
खरं तर या ठिकाणी आमच्या सूर्यवंशीचा
मग आपण ह्या सेवेमध्ये राहून आज काय साध्य केलं, आपण स्वतःहून जर अभ्यास जर केला आणि थोडंसं आत्मचिंतन केलं तर आपल्या लक्षात येईल की इतके वर्ष आपण सेवा आपल्याला जे मिळायला पाहिजे ते मिळालेलं नाही.
खून या राज्यकर्त्यांनी घेतला आहे. महायुती सरकारच्या मुख्यमंत्री आणि त्यांच्या पोलिसांनी
मग असं जर आपण अजून जर राहून बसलो तर आपल्यासारखं दुर्दैव नाही. आणि यासाठी आपण सर्वांनी जे आहे की हे जे आंदोलन आहे, हे ह्या आंदोलनाच्या माध्यमातून आपल्याला सरकारला दाखवून द्यायचं आहे च्या मागण्या मान्य करा.
आमच्या सोमनाथ सूर्यवंशीचा खून केला आणि इतका धांदात खोटं बोलून, दिशाभूल करून,
आणि एकदा म्हणा एकच नारा,
प्रकरण रंगवून सांगण्याचं काम विधानसभेमध्ये केलं गेलं.
झोपले बहुतेक सगळे, एकच नारा, एकच नारा, आणि तिकडे ऐकतच नाही पलीकडं, एकच नारा, एकच नारा, एकच नारा, एकच नारा, एकच नारा, एकच नारा.
एकीकडे महाराष्ट्रामध्ये दलित समाज रस्त्यावर उतरू नये, तो हक्कासाठी लढू नये,
तर आज आपण असं आपल्यापैकीच निम्मे बांधव कायम झालेले आहेत आणि आपल्याच लोकांतील आपण निम्मे उर्वरित कायम झालेलो नाही.
ही त्यामागची मेसेज देण्याची भूमिका आहे. ही काही साधी घटना नाही,
आज आपण जे उर्वरित आहेत या लोकांच्यासाठी, आपल्या उर्वरित बांधवासाठी आंदोलन आहे आणि याच्यासाठी आपल्याला आज आपण इथे उपस्थित राहिलेलं आहे आपल्या हक्कासाठी.
कारण हे जे आता देशामध्ये
उपस्थित राहिलेले आहे आणि आपण कायम होऊ शकतो.
जी चळवळ
येण्याच्या प्रमाणे आपले जे बांधव राहिले त्यांच्याप्रमाणे आपल्यावर अन्याय का, आपल्यालाही कायम केलं पाहिजे.
किंवा हक्क मागण्याचं काम रस्त्यावर उतरून आता कोणी करत नाही, तो केवळ बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी आणि बाबासाहेबांचा विचार मानणारेच करू शकतात.
याच्यासाठी आपण आज एकत्र जमलेलो आहे आणि हा लढा आपण लढवत आहोत. त्यासाठी आपण सर्वांनी या श्रमिक संघटनेच्या माध्यमातून जेव्हा जेव्हा आपल्याला बोलवलं जाईल आणि जेव्हा जेव्हा श्रमिक माध्यमातून आवाज उठवला जाईल, सर्वांनी एका हाकमध्ये यायला पाहिजे.
म्हणून तुमचा आवाज दाबण्याचं काम तुम्हाला रस्त्यावर पुढे उतरता येणार नाही, अशा प्रकारची
आणि मी मुद्दा म्हणून इथं खाडे सरांचा उल्लेख करतो की खाडे सरांनी जे शब्द दिलेले आहे ते पूर्ण करून दाखवलेले आहे.
यंत्रणा उभी करण्याचं काम या परभणीच्या घटनेमध्ये झालेलं आहे.
काही तांत्रिक समस्या असतात, पुढे मागं होतो, होत नाही असं नाही, परंतु सरांनी शब्द आपल्याला दिलेले आहे ते पूर्ण केलेले आहे.
खरं तर
दहा टक्के मांजरवाढ असू दे, तर ते दहा टक्के मांजरवाडचा जो फरक होता तो मिळवून दाखवलेला आहे.
या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी त्या घटनेची जबाबदारी घेऊन राजीनामा द्यायला पाहिजे होता.
आर्थिक रजा ज्या होत्या ते आपल्याला उपभोगता येत नव्हत्या. बजेट आपलं काय होतं, भागिले तेरा होत होतं, ते भागिले बारा करण्याचं काम हे खाडे सरांनी करून दाखवलेलं आहे.
गृह खातं त्यांच्याकडे आहे आणि या गृह खात्याचा वापर करून
आपला एरियाचं काम आता अंतिम टप्प्यात आलेलं आहे, ते पण नक्कीच लवकरच खाडे सर आपल्याला काय करणार आहे, तिची पण तरतूद आपल्याला देणार आहेत.
महाराष्ट्राला दहशतीखाली ठेवण्याचं काम
आणि त्याचबरोबर हा जो लढा आपला चाललेला आहे याचा सुद्धा खाडे सरांच्या माध्यमातून आपल्याला नक्कीच यश येणार आहे.
जर होत असेल तर त्यासाठी या देशातील नव्हे राज्यातील तरी किमान
त्यासाठी आपण सर्वांनी जेव्हा जेव्हा समिती कमिटीचा आवाज देण्यात येईल तेव्हा पाठीशी एकजुटीने प्रामाणिकपणे उभं राहिलं पाहिजे.
बहुजन समाजाने
मनामध्ये किंतु परंतु कोणीही न आणता बाजूनं नेहमी आपण त्यांना साथ दिली पाहिजे.
एक ताकद उभी करून रस्त्यावर आल्याशिवाय या सरकारची मस्ती आणि गरमी कमी होणार नाही.
आपण सर्वांनी त्यांना आपल्याला जो भेटलेला जो अध्यक्ष लीडर आहे तो असा भेटलेला आहे की फक्त आपण त्यांना साथ देण्याची गरज आहे, आपले काम ऑटोमॅटिक होण्याची त्यांच्यामध्ये क्षमता आहे.
मी तुम्हाला सूर्यवंशीच्या
तर मला परत एकदा इथं बोलावंसं वाटते की आपण आपले जितके उर्वरित केडर राहिलेले आहे या सर्वांनी एकत्र राहून या सर्वांनी एकत्र राहून हा लढा दिला पाहिजे.
या बलिदानातून तुम्ही न घाबरता पुन्हा ताकदीनं शक्तीनं उभं होऊन
आणि आपण असंच जर बसलो तर हे आलेले पुढचे चार वर्ष पण निघून जातील, आपल्या पदरात काहीच पडणार नाही.
आपल्याला संघर्ष करावाच लागेल.
आता आपल्याला एक चान्स आहे, आपल्याला हे मिळवून घ्यायचं आहे, ते नको आहे.
एकीकडे संविधानावर कायद्याने राज्य चालवायचंच नाही
खाडे सर, मी इथं सांगतो, समिती आपल्याला नको आहे. समिती झाली, ऑक्टोबर मध्ये समिती झाली, व्हॅलिडिटी संपलेला आहे.
तर तो मनुस्मृतीला घेऊन राज्य चालवायचा, अशा प्रकारचं षडयंत्र या सरकारचं आहे.
नोव्हेंबर झाला, डिसेंबर झाला, जानेवारी झाला, फेब्रुवारी झाला, पुन्हा देखील समिती करते, त्याचा काही सुद्धा उपयोग होणार नाही. मागची जी समिती केली त्याचा अभ्यास करा.
आणि म्हणून तुम्हाला
त्याच्यामध्ये म्हटलं होतं की आम्ही इतर राज्याचा अभ्यास करून निर्णय घेतो, आम्हाला इतर राज्याचा अभ्यास करायचा नाही.
एक विनंती आणि आवाहनही करतोय या मोर्चाच्या निमित्तानं, तुम्ही जो हक्क मागण्यासाठी आलात,
ज्याप्रमाणे तुम्ही आमच्या बांधवांना कायम केलं त्यावेळी तुम्ही इतर राज्याचा अभ्यास केला नाही, त्यावेळी तुम्ही इतर अभ्यास अभ्यास केला का? नाही केला. मग इतर राज्याचा अभ्यास कशाला करायचा?
अरे एका आंदोलनामध्ये
तर आम्हाला कोणतीही कमिटी नको, इतर राज्याचा अभ्यास नको.
घरात घुसून रात्री बेरात्री महिला तरुणी तरुणावर ज्या कोम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली
आम्हाला जसं इतर बांधवांना इतर राज्यात कुठेही परमनंट केलेलं नाही, कुठेही केलं नाही, फक्त महाराष्ट्रातच परमनंट केलं आहे. त्याचप्रमाणे आमच्या इतर सर्व संघटनेचे जे केडर आहेत या सर्वांना सुद्धा आपल्या महाराष्ट्र राज्यात कायम केलंच पाहिजे.
बाबासाहेबांच्या विचाराला जर गळा घोटण्याचं काम कराल तर बाबासाहेबचं नाव हा चंद्र सूर्य असेपर्यंत राहणार आहे आणि उद्या तुमची सत्ता खाली खेचल्याशिवाय बाबासाहेबांच्या विचाराचा माणूस शांत बसणार नाही.
त्यासाठी आपल्याला सर्वांना आवाज उठवायचा आहे. फक्त कमिटी घेऊन आपल्याला नारळ घेऊन घरला जायचं नाही, तो कमिटीचा नारळ इथंच राहील. आपल्याला त्याचा निर्णयच घ्यायचा आहे, तोंडात निर्णयच घ्यायचा आहे. याच्यासाठी महाराष्ट्र आपल्यासाठी जे आपल्या बांधवांनी कायम केलेलं आहे, त्याचप्रमाणे एकाच भागात जर दोन बांधव राहत असेल तर एका बांधवाला जर तुम्ही कायम केला असेल तर दुसऱ्या बांधवावरती तुम्ही अन्याय का करताय?
आम्हाला लढण्याची, संघर्ष करण्याची शिकवण बाबासाहेबांनी आपल्याला दिली. आणि त्यासाठी
तर त्यालाही तुम्ही न्याय दिला पाहिजे.
मी आणि आमच्या सोबतचे खराजी आणि पाटीलजी
आणि तुम्ही ज्याप्रमाणे पहिल्या बांधवाला न्याय दिलाय त्याप्रमाणे दुसऱ्याही बांधवाला तुम्ही न्याय दिला पाहिजे. त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही नियम निकष लावण्याची काही गरज नाही की जेणेकरून सर्वांची जी सेवा पाहिली तर दहा वर्षाच्या वर झालेली आहे, सर्वांना तुम्ही हा कायम केले पाहिजे.
तुम्हाला मी विश्वास देईल की सोमनाथ सूर्यवंशीच्या खुनाचा विषय सभागृहामध्ये मांडू
एवढंच मी इथे सांगू इच्छितो की आपल्या या धरणे आंदोलनाच्या माध्यमातून आदरणीय खाडे सरांनी जे राज्य संचालक आपले जे जे सदस्य सचिव असतील, सर्वजण असतील, आपले जिल्हा समन्वयक असतील, आपले सर्व सभासद असतील, मी एकच सांगू इच्छितो की ज्याप्रमाणे विशेष शिक्षक कायम झालेले आहेत त्याच धर्तीवरती आम्हाला कोणतीही नियम निकष न लावता कायम केलीच पाहिजे आणि हे एप्रिलच्या आत आमची कायमची मान्यता आली पाहिजे.
आणि पोलिसांवर तीनशे दोन चा गुन्हा दाखल झाल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. ही जे काही सत्तेची गरमी आहे या राज्यामध्ये महापुरुषांचा अवमान, बाबासाहेबांचा अवमान, महात्मा ज्योतिबा फुलेंचा अवमान,
एवढंच मी बोलतो आणि तुम्ही थांबतो. धन्यवाद. मला इथं संधी दिल्याबद्दल मी सर्वांचा आभार मानतो.
छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करणारे करणाऱ्याची पैदाइशी होत
धन्यवाद.
धन्यवाद.
आहे.
या ठिकाणी सांगलीवरून बुलंद आवाज या ठिकाणी कथन केला आदरणीय शब्बीर फकीर यांनी.
जो एक विकृत विचार
खरोखरच सुंदर गांभीर्य त्याच्यापासून त्यांनी या समग्रचा सगळा पाढा यांनी वाचला आणि साहेबांपुढे मांडलेला.
डोक्यामध्ये ठेवून महापुरुषांना
खरोखर निश्चितच शासन आपल्या आपल्या मागणीला निश्चित न्याय देईल.
बदनाम करणं,
हम होंगे, अरे हम होंगे, अरे हम होंगे समान काम, समान काम.
त्यांचा अवमान करणं हे सातत्यानं सुरू आहे. हे कशाचं द्योतक आहे? तर ही बहुजनांचे
अरे अभी नहीं तो, अरे अभी नहीं तो, अरे अभी नहीं तो समग्र शिक्षा करार कर्मचारी श्रमिक संघाचा, श्रमिक संघाचा.
जे महापुरुष आहेत त्यांना जर आपण बदनाम केला तर ही चळवळ शिल्लक राहणार नाही, अशा प्रकारची त्यांची मानसिकता आहे.
काही करा कसंही करा शासन सेवेत, काही करा कसंही करा शासन सेवेत, काही करा कसंही करा कसंही करा पण शासन सेवेत, शासन सेवेत, शासन सेवेत.
म्हणून मी तुम्हाला पुनश्च आश्वस्त करू इच्छितो की तुम्ही इथपर्यंत आलात.
धन्यवाद. या ठिकाणी काही करा कसंही करा पण आम्हाला शासन सेवेत कायम करा आणि त्याच पदावर आम्ही आमचा गाडा रेटणार आहोत.
आमच्या सिद्धार्थ नेहमी संघर्ष करत असतो. मी सुद्धा परभणीमध्ये
आम्हाला नको परीक्षा, आम्हाला सुंदर अनुभव हवेत, आम्हाला कोणती परीक्षा द्यायची नाहीये.
आलेलो होतो, दोनदा आलो, या घटनेनंतर आलो आणि पूर्वी सुद्धा सिद्धार्थांनी जे आयोजित केलेल्या कार्यक्रमाला
आम्हाला जसे विशेष शिक्षकांनी साधन केला तसंच आम्हाला आम्ही त्याच ज्ञानाचा आम्हाला वापर आम्ही शासना दरबारी पोहोचू असं प्रत्येक जण आमचा आवाज एकाच नीतीसाठी आपण प्रयत्न करूया.
त्या कार्यक्रमामध्ये सुद्धा मी आलेलो होतो. आमचा
आम्ही दुसरी काही इच्छा वर्तुळच नको.
नेता
निश्चितच आता मी परभणीचे नायंदे प्रभाकर यांना विनंती करतो की त्यांनी त्यांच्या पावलाने आपले विचार व्यक्त करायचे आहेत.
हा लढणारा नेता आहे. सिद्धार्थ हत्तीअंबरे नावाचा हा शांत बसणारा नेता नाही आहे, याची जाणीव आम्हाला आहे.
परभणीचे नायंदे नायंदे प्रभाकर.
आणि म्हणून त्यांच्या पाठीमाग खंबीरतेनं उभं राहून या परभणीमध्ये झालेला जो काही सरकारी यंत्रणेचा वापर करून केलेला खून आहे, त्या खुनाच्या खुन्यांना जोपर्यंत सजा होत नाही तोपर्यंत
दुसरा आणि आपण इच्छुक असेल त्यांनी कृपया या ठिकाणी यायचं आहे. आपण या ठिकाणी कोकणमधून आलेलो आहोत, पुण्यामधून आलेलो आहोत, नाशिकमधून आहोत, छत्रपती संभाजीनगरमधून आहोत, अमरावतीमधून आहोत आणि नागपूर या सहा विभागामधून हे सर्व छत्तीस जिल्हे या ठिकाणी आलेले आहेत.
आम्ही या सभागृहामध्ये आवाज उचलत राहू, सरकारला जाब विचारू आणि अधिवेशनामध्ये
खरोखर छत्तीस जिल्ह्यांचं नामोल्लेख करणं हे आमचं नैतिक कर्तव्य समजतो. पालघर असो, ठाणे असो, मुंबई शहर, मुंबई उपनगर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग हे सात जिल्हे कोकण विभागमधून आले.
तिथे सुद्धा आक्रमक आणि आंदोलनाची भूमिका आम्ही घेऊ, हा विश्वास मी आपल्या सगळ्यांना देण्यासाठी आलेलो आहे.
पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली, सोलापूर हे पाच जिल्हे पश्चिम महाराष्ट्र पुण्यामधून आले.
सोमनाथ एक हुशार तरुण, लॉचा विद्यार्थी, कायद्याची माहिती असलेला विद्यार्थी होता,
नाशिक, अहमदनगर, धुळे, नंदुरबार, जळगाव हे पाच जिल्हे खानदेश नाशिकमधून आले, त्यांचंही स्वागत. छत्रपती संभाजीनगर, जालना असो, परभणी असो, हिंगोली असो, नांदेड असो, बीड असो, धाराशिव असो, लातूर असो, हे आठ जिल्हे मराठवाड्यातून आले, त्यांचंही सुस्वागत.
म्हणून त्यांनी या जुलमी जो काही अत्याचार होता त्याच्या विरुद्ध आवाज उठवला, म्हणून त्याचा खून करण्याचं पाप फडणवीस सरकारने केलेलं आहे, हे लपून राहिलेलं नाही.
अमरावती असो, अकोला असो, बुलढाणा असो, यवतमाळ असो, वाशिम असो, हे पाच जिल्हे विदर्भ अमरावतीमधून आले, त्यांचं या ठिकाणी सुस्वागत.
आणि या
नागपूर, वर्धा असो, चंद्रपूर असो, गोंदिया असो, भंडारा असो आणि गडचिरोली असो, हे विदर्भामधून आलेले नागपूरचे सगळे कर्मचारी, त्यांचंही आपण सुस्वागत.
खुनाला जबाबदार या राज्याचे मुख्यमंत्री आणि त्यांचे पोलीस आहेत.
असं एकदा जोरदार स्वतःसाठी टाळ्या मारा, स्वतःसाठी टाळ्या मारा.
त्यासाठी
अजूनही मी विनंती करतो, अजूनही या ठिकाणी जे उन्हामध्ये आहेत त्यांनी कृपया सावलीमध्ये येण्याचा प्रयत्न करावा.
त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे,
आपण दिशा घेऊन बसू नका, एका सरळ रेषेमध्ये बसा मित्र हो.
ही आमची भूमिका आहे आणि तीच भूमिका आपली सुद्धा आहे.
फोटो काढायला पण व्यवस्थित वाटलं पाहिजे, दिसणाऱ्याला पण व्यवस्थित दिसलं पाहिजे.
म्हणून मी आपल्याला विश्वास देईल आणि शब्दही देतो, त्या प्रश्न या विधानसभेमध्ये आम्ही सर्व मिळून मांडू.
आपण अजून पूर्णपणे धरणे आंदोलन दिवस पूर्णपणे करायचा आहे. पावणे तीन प्रत्येकाच्या घड्याळामध्ये वाजलेले आहेत, घड्याळ बघू नका, घड्याळ पळतं, आपण आपलं काम करूया.
जगारी मगारी आम्ही सर्व तीस चाळीस आमदार एकत्र बसून या मोर्चाच्या संदर्भात आम्ही चर्चा केली आणि या मोर्चामध्ये त्या मागण्यावर एकत्रित तीस चाळीस आमदारांनी मिळून आवाज उचलायचा असा निर्णय सुद्धा आम्ही सर्वांनी घेतलेला आहे.
Always depends on your own merits. नेहमी आपण जसं स्वतःच्या गुणावर अवलंबून राहत होतो तसंच या ठिकाणी आजही आपण स्वतःच्या गुणावर हे धरणे आंदोलन सक्सेस करण्याचा प्रयत्न करूया आणि सर्वांनी एकमेकांना शुभेच्छा देऊया. काही वेळातच मंत्री महोदय येतील, त्यांच्यापर्यंत आपले अध्यक्ष वाट बघतायत, प्रत्यक्षात आहोत, निवेदन देणार आहोत.
म्हणजे तुम्ही मोर्चाला इथपर्यंत महाराष्ट्रातून आलात, तुमचा श्रम आणि मागण्या या आम्ही खाली पडू देणार नाही, हा वचन आणि विश्वास तुम्हाला आहे.
अजूनही प्रत्येकाला विनंती करतो की आपले जे मुखातले बोल आहेत ते ओठावर येण्यासाठी या व्यासपीठावर यावं आणि आमच्याशी हितगुज करावं. आपल्या बांधवांना आपण बिनधास्त बोलू शकताय. नार्वेकर मॅडम, या ठिकाणी मी आपल्याला विनंती करतो की एक मालवणचं एक बहारदार नेतृत्व आणि अगदी काही वर्षेच मॅडमची शिल्लक आहे, तो आम्हाला खूप ज्येष्ठ आहेत ते आणि वेळोवेळी त्या प्रत्येक प्रशिक्षणामध्ये आम्हाला सहकार्य करतात.
त्यासाठी तुम्ही सर्व अजिबात निराश होऊ नका.
आमचे असे गौरी नार्वेकर उचलत्या पावलाने या ठिकाणी सभागृहाला आपल्या मनातील भावना, खंत जे काय आहे ते या ठिकाणी बोलून व्यक्त करावी.
आणि संघर्ष तर आपल्याला आता पाचवीला पुजलाय. आता राज्य देश कुठं चालला आहे, उद्या भीती वाटते की निवडणुका होतील की नाही होतील.
आदरणीय गौरी नार्वेकर एकदा जोरदार टाळ्या मारा. सिंधुदुर्ग जिल्हा मालवण तालुका, साधन व्यक्ती, विशिष्ट विषय प्रशिक्षण कर्मचारी, एक नवीन पद निर्माण झालं.
काल तर योगीच्या टेबलावर युपीच्या मुख्यमंत्र्याच्या संविधान नव्हता, टेबलावर मनुस्मृती ठेवली होती.
साधन व्यक्ती.
मनुस्मृती ठेवून ते राज्य करत आहे आणि आमचा पंच्याऐंशी टक्के बहुजन
नमस्कार सर्वांना. आदरणीय समग्र शिक्षा करार कर्मचारी श्रमिक संघाचे अध्यक्ष आदरणीय खाडे सर, त्याचप्रमाणे आदरणीय व्यासपीठ, तसेच माझे सर्व सहकारी समग्र शिक्षा अभियानमधील मित्रांनो, आपण गेली म्हणजे जवळजवळ विषय तज्ज्ञ मला वाटते आम्ही जवळजवळ अठरा वर्ष पूर्ण केलेली आहेत.
हा त्याच्याला बळी पडत चाललाय. पंच्याऐंशी टक्के राहून रोज तुमचे अधिकार काढले जात आहे, रोज तुम्हाला निशस्त्र केलं जात आहे. आता कसं करायचं तर पहा रे बाबा, मला भीती वाटते या नालायक लोकांची की उद्या लोकशाही संपवून टाकून प्रेसिडेन्शियल रूल आणतील की काय, अशी परिस्थिती या देशामध्ये येऊन निर्माण होत आहे.
कालच माझ्या सर्व्हिसला काल दोन तीन दोन हजार सात म्हणजे अठरा वर्ष काल पूर्ण झाली. आणि मला एक समाधान वाटलं, सचिनच्या अगदी जवळजवळ फोनद्वारे रोजच आमचं बोलणं चालू असतं.
म्हणजे कठीण प्रसंग आहे, सगळे निशस्त्र होत चालले, सगळे घाबरून आहेत.
सचिनच्या प्रेरणेने आम्ही खाडे सरांचं जे कार्य आहे ते कार्य अनुभवलेलं आहे.
आशा फक्त आता
आणि म्हटलं की आता
बाबासाहेबांच्या
जिथे बोलावतील तिथे जायचं. आजच आमच्या गट शिक्षणाधिकाऱ्यांनी एक मेसेज टाकला की तुमची जी अर्जित रजा आहे ती अर्जित रजा नामंजूर करण्यात आहे.
लेकराकडूनच आहे. तोच देश वाचवू शकतील, नाही तर कोणी देश वाचवू शकणार नाही. ही परिस्थिती आहे रे बाबा.
कितीही आमच्या रजा नामंजूर करा, सर्व्हिस ही कायम जेव्हा होईल तेव्हाच आम्ही दीर्घ श्वास घेणार आहोत.
म्हणून तुम्ही या ठिकाणी आपल्या हक्कासाठी न्याय मागण्यासाठी आलात, त्याबद्दल आपले आभार मानतो.
आम्ही निश्चयच केलेला आहे, करा व्हायचं कायमच व्हायचं, नाही तर त्याला पर्याय नाही.
आणि आपले जे हा जो प्रश्न आहे, या दोनही खुनांच्या संदर्भात सरकारवर कारवाई व्हावी
मित्रांनो, सांगायची गोष्ट म्हणजे जी जी कामं येतील ती कामं आम्ही प्रामाणिकपणे करतो. आणि तुम्हा सर्वांना मी अभिमानाने सांगते की पॅट परीक्षा असू दे, असू दे, आज माझं वय त्रेपन्न आहे, आमचे गट्टे सर आजही आम्ही शिपाई नाही तरी आम्ही आज सर्व महिला पुस्तकांचे उचलण्यापासून त्याची शाळा स्तरावर ती विल्हेवाट लावण्यापर्यंत आम्ही ते काम करत आहोत.
अशी जो कोण तो अशोक घोरबांड आहे आणि कार्तिक कार्तिक कुरनर याला निलंबित करण्याची मागणी या ठिकाणी करतो आणि सभागृहातही करू हा विश्वास देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय सेवा.
परीक्षेच्या वेळी ज्यावेळी पॅट प्रश्नपत्रिका आल्या होत्या त्यावेळी मी पूरग्रस्त भागात होत्या आणि त्या पूरग्रस्त भागात
वालेकुम सलाम, राम राम.
सर्वांचं इथं आल्याबद्दल सर्वांचा मी आभार व्यक्त करतो आणि आपण आता जरा सर्वांनी मंत्रालयाकडे निघायचं आपल्याला.
पाणी भरलेले असताना साहेबांच्या दहा कमी पडलेल्या प्रश्न.